शिवसेना ठाकरे गटाला धक्का. मंत्री दादा भुसे गटाने मालेगावच्या बाजार समितीमध्ये सत्ता आणली खेचून. सभापतीपदी शेवाडे तर उपसभापतीपदी सोनचकर यांची बिनविरोध निवड. नाशिकच्या मालेगावात बाजार समिती शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांच्या गटाला मोठा धक्का. मंत्री दादा भुसे गटाची सरशी मंत्री भुसे गटाचे चंद्रकांत शेवाडे यांची सभापतीपदी तर अरुणा सोनचकर यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाली. अद्वय हिरे यांचे संचालकपद रद्द झाल्यानंतर ठाकरे गटाचे दहा संचालक मंत्री दादा भुसे यांच्या गटात सहभागी झाले होते. आज झालेल्या सभापती व उपसभापती पदी पदाच्या निवडणुकीत अद्वय हिरे गटाचे संचालक गैरहजर राहिले. त्यामुळे शेवाळे व सोनचकर यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी भुसे समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत एकच जल्लोष केला. यावेळी मंत्री भुसे यांनी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचा सत्कार केला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झालो आहे याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे. आज या ठिकाणी स-, आम्ही, अ, जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून, अ, या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं.
निवड झाली, तुमची वाटचाल कशी आहे?
या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहेत आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती, अ, होते विनोद भाऊ, अ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री, अ, जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.